जर तुम्हाला कोणी पंचवीस हजार रुपये दिले तर ते तुम्ही पर्समध्ये ठेवाल आणि जर कोणी म्हणालं की पंचवीस हजार रुपयाची पर्स आण तर तुम्ही Louis Vuitton या ब्रँडच्या दुकानात गेल्याशिवाय राहणार नाहीत. येस, आजचा व्हिडिओ Louis Vuitton या वर्ल्ड फेमस नंबर वन ब्रँडची स्टोरी असणार आहे. नमस्कार, मी minal kulkarni, व्हायब्रंट माइंड पॉडच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. इतके दिवस आपण गेस्ट्सबरोबर इंटरव्ह्यूज करत होतो, त्यांच्या व्यवसायाची माहिती करून घेत होतो. आज आपण एक वेगळा प्रयत्न करतो आहोत. इतर लोकांना समजण्यासाठी Louis Vuitton हा ब्रँड मी पहिल्यांदा निवडला. माझ्या चॅनलचे जे ॲनालिटिक्स बघून मला समजलं की खूप लेडीज हा चॅनल फॉलो करता आहेत, त्यांच्यासाठी खास एपिसोड आहे हा. Louis Vuitton हा बिझनेस कसा निर्माण झाला, दोनशे वर्ष जुना ब्रँड आहे, पंधरा रिव्हॉल्युशन्स, एट वॉर्स आणि अठरा रिसेशन्स या ब्रँडनी बघितले. लाँग टर्म विचार आपण जेव्हा म्हणतो तो हा असू शकतो नाही. एकच काम सातत्याने ही कंपनी करत गेली आणि ह्या ब्रँडचं नावही अतिशय युनिक आहे, Louis Vuitton. I hope I am pronouncing correctly. काय असेल या शब्दाचा अर्थ? येस, तीच गोष्ट आहे. एका बेघर मुलाची सावत्र आईनी घरातून हकलून दिल्यानंतर ब्रँड एस्टॅब्लिश करण्यापर्यंतची ही गोष्ट आहे आणि त्या मुलाचं नाव होतं Louis Vuitton. सावत्र आईनी घरातून हकलून दिल्यानंतर हा सोळा वर्षांचा मुलगा दोनशे साठ किलोमीटर अंतर पार करून पॅरिसमध्ये आला. तिथे त्यांनी एक बॅग पॅकेजिंग करणाऱ्या कंपनीमध्ये नोकरी सुरू केली. नोकरी करताना वर्क्समॅनशिप हा एक जो प्रकार आपण म्हणतो की एखादी गोष्ट डिटेलमध्ये छान शिकणं. बघा, हा दोनशे वर्षांपूर्वीचा काळ आहे. त्या मुलांनी त्या मालकाकडनं छान बारीक बॅग बनवण्याच्या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स शिकून घेतल्या आणि त्याच्या नशिबाने त्याला तिथल्या राणीचं काम मिळालं. राणीची बॅग पॅक करण्याचं काम. It's so unique, isn't it? आणि तो राणीचा खास माणूस बनला. मग हळूहळू लक्झुरियस लोकं, रॉयल फॅमिलीमधले लोकं त्याच्याशी कनेक्ट होत गेले. तसा फेमस होत गेला. इतर रॉयल फॅमिलीतल्या लोकांसाठी बॅग्स बनवण्याच्या त्यांनी रॉयल फॅमिलीच्या बॅग्स बनवताना हा ब्रँड लक्झुरी ब्रँड म्हणूनच एस्टॅब्लिश होत गेला. हा त्याचा एक यू एस पी म्हणू शकतो. मग कॉपी होत नाहीत का हे ब्रँड्स? होतात, हंड्रेड पर्सेंट कॉपी होतात. लुई वुटॉनची इनोव्हेशनची जी कपॅसिटी होती ना ती अमेझिंग होती. म्हणजे कोणी त्याच्या बॅग्सचे कलर्स म्हणा, त्याचा बॅग्सचा मेक शेप जर कॉपी केला तर ते बघितल्यावर तो हिरहिरीने पुढच्या डिझाईनवर काम करायचा. Instead of fighting with the copy तो स्वतःच्या कामामध्ये इनोव्हेशन्स आणायचा. ह्याचा फायदा ना खूप इंटरेस्टिंगली लुई वुटॉनच्या मुलांनी आणि त्यांनी मिळून इतकं सुंदर इनोव्हेशन्स करत गेले की त्यांना जेव्हा कळलं की टांगा पूर्वीच्या काळी दोनशे वर्षांपूर्वी, दीडशे वर्षांपूर्वी टांग्यातून लोक प्रवास करायचे, इंग्लंड असेल, पुणे असेल, सगळीकडेच, तिथे त्यांना टांग्यामध्ये ह्या बॅग्स ठेवणं सोपं जायचं. पण त्या तो काळ होता जेव्हा रेल्वेज निर्माण झाल्या होत्या आणि हे रॉयल फॅमिलीची लोकं रेल्वेने इकडे तिकडे फिरताना टांग्याच्या डोम शेपची जी बॅग होती ती त्यांना स्टॅकअप करायला ट्रेनमध्ये फार इश्यू यायचा. बघा, ही इनोव्हेशनची खूप सुवर्ण संधी होती. इथे लुई वुटॉनी मस्त स्क्वेअर ट्रंक्स, ज्या आपण ट्रंका वापरल्या त्याच त्या ट्रंक्स त्या लुई वुटॉनी आधी बनवल्या. त्याच्यात पुढे अजून बरेच इनोव्हेशन्स येत गेले. एक इंटरेस्टिंग स्टोरी आठवली याच्याबरोबरच की त्या ट्रंक्सना लॉक्स लावायला मिळायचे आणि Louis Vuitton म्हणजे एल व्ही ब्रँड्सचे लॉक्स इतके फेमस होते की ते उघडणं अशक्य होतं चांगल्या चांगल्या चोरांनासुद्धा. आणि असाच एक कॉनमॅन म्हणतात ना, तसा एका माणसाला लुई वुटॉनी चॅलेंज केलं होतं की तुम्ही आमच्या बॅगचं लॉक उघडून दाखवा, पण त्यांनी ॲक्सेप्टच नाही केलं ते चॅलेंज. That's another story. पण इनोव्हेशन आणि डिफरन्सिएशन फ्रॉम the market ह्यासाठी Louis Vuitton फेमस होते आणि त्यामुळे हा ब्रँड एवढा सस्टेन झाला. ट्रेन्स बघितल्या आपण, त्याच्यानंतर एरोप्लेन्स आली. एरोप्लेन्समध्ये लाईट वेट असणं हे फार गरजेचं होतं. त्यासाठी त्यांनी पुन्हा त्यांच्या बॅग्सवरती काम केलं, पुन्हा बॅग्सचा मेक बदलला. आधी पिग स्किनचं बॅग बनायची, ते बदलून त्यांनी कॅनव्हासच्या बॅग्स बनवल्या.
बरेचदा कस्टमरला सुद्धा माहीत नसतं आपल्याला कशाची गरज आहे. पिकनिक्सला जायचं असेल तर काय ट्रंक घेऊन जाईल माणूस? अजिबात नाही. मग त्यांनी ह्या लोकांच्या गरजा ओळखून स्वतःच त्या बॅग्स बनवल्या, जिथे ती बॅग उभी ठेवायची, ओपन करायची की तुम्हाला पिकनिकची बॅग तयार होते. मोठे मोठे जे ऑफिसर्स असायचे, रॉयल फॅमिलीज असतील, क्वीन्स असतील, किंग्ज असतील, ते जेव्हा प्रवास करायचे ट्रेननी, विमानाने, तेव्हा त्यांना कुठेतरी एखाद्या मोठ्या फंक्शनला जायचं असायचं. त्यासाठी त्यांना शूज, कोट्स, त्यांची ज्वेलरी हे सगळं कॅरी करायला लागायचं. मग ह्यावेळी वापरलेले कपडे पण बॅगमध्ये, नवीन कपडे पण बॅगमध्ये, शूज पण बॅगमध्ये, थोडं मेसी होऊन जायची बॅग. नवीन कपड्यांच्या इस्त्री खराब व्हायच्या, शूजची माती कपड्यांना. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कंपार्टमेंटची बॅग बनवली. म्हणजे बघा, कस्टमर्सना सुद्धा ह्याचा अंदाज नव्हता की ही गरज आहे. असे जे इनोव्हेशन्स करत गेले, म्हणजे उगाच नाही ना Louis Vuitton आपण म्हणतो भारतात तर करोडोंमध्ये प्राईस जाईल, इतक्या सुंदर बॅग्स ते बनवतात. आणि आज प्रत्येक मुलीची ही एक इच्छा असू शकते की आपण ह्यातली एक तरी बॅग आपल्या कलेक्शनमध्ये असावी, इजंट it? समरीमध्ये तीन खूप इम्पॉर्टंट आपण आज गोष्टी बघणार आहोत, ज्या प्रत्येक व्यवसायाने लक्षात ठेवायला पाहिजे आणि आपल्या बिझनेसमध्ये त्याचा कसा उपयोग करता येईल हे बघायला हवं. पहिली गोष्ट, कॉपी. अजिबात कॉपीला न घाबरता innovation. Second point is innovation. Innovation जर तुम्ही करत राहिलात तर तुम्ही काळाबरोबरही राहता आणि तुम्हाला कॉपी करणाऱ्या लोकांची भीती वाटण्याची काहीच गरज नाही. आणि कुठलाही बिझनेस असू देत, once it is on internet it is going to be copied. त्यामुळे त्याला न घाबरता इनोव्हेशन. आणि last point, focus. Homeless boy, नोकरदार ते बिझनेसमॅन, ह्या सगळ्या स्टेजेस त्यांनी Louis Vuitton यांनी पार पाडल्या. त्यांच्या मुलांनी सुद्धा याच फील्डमध्ये, ओनली बॅग मेकिंग फील्डमध्येच करिअर केलं. त्या जोरावर आज ते एक वर्ल्ड फेमस ब्रँड बनले. जगामधल्या चाळीस टक्के लोकांना लुई वुटॉनची क्रेज आहे, or either they owe it or they are crazy for it. Imagine, एवढा वर्ल्ड पॉप्युलेशनमध्ये एवढा मोठा शेअर आहे या ब्रँडचा आज. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा आणि vibrant mind pod बरोबर जोडून राहा. अशा छान इंटरेस्टिंग आणि व्यवसायासाठी उपयोगी स्टोरीज मी घेऊन येत राहणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे गेस्टही येत राहणार आहेत. बघत रहा vibrant mind pod.
Signing off Minal, bye bye.